नमस्कार मी पंजाब डक आणि राज्यातल्या शेतकऱ्याला अंदाज देण्याविषयी पावसाचा अंदाज सांगू इच्छितो राज्यामध्ये चोवीस नोव्हेंबर च्या दरम्यान राज्यामध्ये तुरळक ठिकाणी पावसाचा अंदाज आहे म्हणून हा अंदाज लागायचा मग हा अंदाज कुठं तर सर्व शेतकऱ्या सांगू इच्छितो महाराष्ट्रात सगळीकडे पाऊस काय पडणार नाही त्याच्यामुळं काही चिंता करायची पहिली गोष्ट गरज नाही फक्त काय होणार आहे आंध्र प्रदेश तामिळनाडू राजस् आंध्र प्रदेश तामिळनाडू कर्नाटक तेलंगणा आणि केरळ या राज्यामध्ये पाऊस पडत असल्यामुळं त्याच्या सीमालगत कोणचे जिल्हे आहेत मग एक सांगली जिल्हा कोल्हापूर जिल्हा सातारा जिल्हा सोलापूर जिल्हा पंढरपूर जिल्हा पुणे त्याच्यानंतर इकडं स धाराशिव ह्या पट्ट्यामध्ये काय होणार आहे मग चोवीस पंचवीस तारखेला तुरळक ठिकाणी थेंब येणार आहे तरी थोडाफार पाऊस पडणार आहे सडा टाकल्यासारखा असा खूप काही मोठा पडणार नाही त्याच्यामुळे काही चिंता करायची गरज नाही कोल्हापूर सांगलीकडं साताऱ्याकडे तिकडे पाऊस पडणार आहे तिकडे पेंडवलचा पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा आणि द्राक्ष शेतकऱ्याने तुम्ही तुमचं जर फ्लॉ फुलामध्ये तुमचे द्राक्ष आले असतात तर तुम्ही काळजी घ्या कारण की चोवीस पंचवीसच्या दरम्यान तुमच्या इकडं रिमझिम स्वरूपाचा थेम असा पाऊस येणार आहे म्हणून हा अंदाज लक्ष यायचा मग त्याच्यानंतर पंचवीस नंतर राज्यातला परत पावसाचा जोर कमी होईल त्याच्यानंतर राज्यामध्ये परत पाऊस येणार आहे का तर राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की मी एक प्रत्येक वेळेस अंदाज म्हणत असो ना तुम्ही एक वयमध्ये काय करा वर्षानुवर्षाचा डिसेंबर महिन्यातले कायमचा अंदाज लक्षात घ्या दरवर्षी आपल्या महाराष्ट्रामध्ये दोन डिसेंबर ते सात डिसेंबर दरम्यान म्हणजे किती दोन तीन चार पाच सात डिसेंबरच्या दरम्यान महाराष्ट्रात मध्ये जे जितके विभाग आहेत तितक्या विभागाबा अर्ध्या विभागात मात्र दरवर्षी विजेच्या कडकडाचं पाऊस येतो हे कायमचं लक्षात घ्या म्हणजे पुढच्या वर्षी दोन हजार सव्वीसला देखील तुम्ही ही गोष्ट लक्षात घ्या दोन डिसेंबर ते सात डिसेंबरमध्ये एक अवकाळ येणं हे लक्षात घ्या तर मग तसं एक मग आता ह्या डिसेंबरमध्ये लागताना एकदा एक अवकाळ येणार आहे तर तुम्हाला एक सांगू इच्छितो मग ते पाऊस कधी येणार आहे तर मग ते पाऊस काय होणार आहे तीस एकोणतीस ता, तारखेपासून आ, राज्यात ना, ते पाऊस येईल पण ते काय होईल छत्तीसगडकडे जाणार आहे मग ते छत्तीसगडकडे जात असताना ना नागपूरकडे जात असताना मग काय होणार आहे की त्याचा पाऊस काय होणार विदर्भात पडणार आहे मग विदर्भात पडत असताना तुम्हाला एक सांगू इच्छितो काय होणार आहे चंद्रपूर जिल्हा यवतमाळ जिल्हा नागपूर जिल्हा भंडारा जिल्हा गोंदिया त्याच्यानंतर इकडं छत्तीसगड मध्य प्रदेशकडे काही पॉटन त्याच्यामध्ये अमरावतीकडं अकोल्याकडं ह्या पाट्यात पडत पडत उत्तर महाराष्ट्राकडे मग ते काय होईल अठ्ठावीस तारखेपासून ते दोन डिसेंबरच्या दरम्यान मग उत्तर महाराष्ट्राकडे नंदुरबार जिल्हा धुळे जिल्हा जळगाव जिल्हा ह्या पट्ट्यामध्ये काय होईल मग संभाजीनगरच्या काही भागामध्ये मग एकोणतीस तारखे ते पाच डिसेंबरच्या दरम्यान तुरळक ठिकाणी ते पावसाचा अंदाज आहे म्हणून लक्ष यायचा पण माग जसा पडला तसं काही एवढा मोठा काही खूप पाऊस पडणार नाही म्हणून हे लक्ष यायचं आणि उत्तर महाराष्ट्रात म्हणजे नाशिककडं इगतपुरीकडं तिकडं थंडी जास्त असल्यामुळं तिकडे काही खूप काही पावसाचा असर होणार नाही पण आता हे जे तेवीस तेवीस चोवीस पंचवीसच्या दरम्यान थोडा पाऊस येणार आहे ते फक्त पश्चिम महाराष्ट्राकडे ते तेच पावसाचं थेंबाचं स्वरूप असणार आहे संपूर्ण महाराष्ट्रात काय पाऊस पाऊस पडणार नाही त्याच्यामुळं हा अंदाज लक्ष यायचा नांदेड जिल्हा कारण की तेलंगणाकडे पडत असल्यामुळं नांदेडच्या काही जिल्ह्यामध्ये तुरळक ठिकाणी थेंब येतील लातूर जिल्ह्यामध्ये तुरळक ठिकाणी कुठंतरी थेंब येतील परभणी जिल्ह्यात तुरळक ठिकाणी थेंब येतील हिंगोली जिल्ह्यात तुरळक ठिकाणी थेंब येतील यवतमाळकडे तुरळक ठिकाणी थेंब येतील बीड जिल्ह्यात तसंच होईल त्याच्यानंतर सोलापूर जिल्ह्यात तसंच होईल पण धाराशिव जिल्ह्यात देखील तुरळक ठिकाणं थेंब येतील आहिल्यानगर जिल्ह्यात देखील तुरळक ठिकाणी थेंब येतील फक्त पाऊस चांगला कुठं पडणार आहे मग कोल्हापूर सांगली सातारा आणि पुणे त्या पट्ट्यामध्ये चिपळून त्या भागामध्ये थोडं पावसाचं वातावरण असणार आहे गो गोव्याकडे जास्त राहणार आहे पणजीकडं राहणार आहे म्हणून हे लक्षात पण महाराष्ट्रात असं म्हणत सगळीकडं असा नुकसान होईल असा काही पाऊस पडणार नाही म्हणून सर्व शेतकऱ्यांनी हा अंदाज लक्षात घ्यायचा